नमस्कार नमस्कार नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉन उपक्रमा अंतर्गत मी mahatma Gandhi vidhyalay khairgaon Deshmukh, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ या विद्यालयातून आमची टीम जय हिंद नावाची असून आमच्या टीममध्ये ऋतुजा किनाके, अभिजित ताजने, ईशांत कोटनाके, चरण खंदारे, राधा जाधव असून आम्हाला एक कल्पना अशी सुचली की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यां यांची कविता या झोपडीत झोपडी आहे यावरून आम्हाला भारतवासियांचा असा संदेश द्यायचा आहे की सगळ्यांना सुरक्षितता मिळण्यासाठी विटांचे आणि स्लॅबचे घर सगळ्यांना मिळतात, पण गरीब कुटुंबात जीवन जगणारे लोक आपल्या भारतात ऐंशी टक्के राहतात. मिळण्या सगळ्यांना स्लॅबच्या घरात राहणे शक्य नाही, म्हणून आम्ही थोडंफार सुरक्षित सुरक्षितता मिळवण्यासाठी आमच्या टीमने ही झोपडी तयार केली आहे व या झो आमच्या मार्गद मार्गदर्शक श्रीमान राठोड सर यांनी मार्गदर्शन केले आम्हाला, त्याबद्दल संपूर्ण भारतवासियांचे अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद.
कट कर.